हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग सर्व आपल्या प्रेक्षकांना आजच्या सकाळच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नमस्ते, मी महादेव झोळ, अर्थात नववी ब वेबसिरीजमधील जगदाळे सर. आणि ओळख आहे का नाही सांगा, का ओळख राहिली का गेली पूर्ण ओळख? कारण खूप वर्ष झालं आपल्या KARMALA FILM CITY या यूट्यूब चॅनलवर सातत्यानं व्हिडिओ आपले काही येत नाहीत आणि त्याच्यामुळं जे सातत्यानं व्हिडिओ आपले बघणारे प्रेक्षक होते ते कदाचित ओळखत असतील, परंतु नवे आणि कधी थोडे बहुत व्हिडिओ बघणारे जे प्रेक्षक असतील ते कदाचित ओळखत नसतील. होप नो प्रॉब्लेम. तर असो, अपेक्षा धरूयात की ओळख आहे. जगदाळे सरांनी खूपच चांगलं काम केलं होतं असं कमेंट्स यायच्या नवी बमध्ये आणि खूपच चांगली नवी ब आपली होती. नवी बला अफलातून रिस्पॉन्स संपूर्ण महाराष्ट्रानं दिला आणि आजसुद्धा नवी ब बंद होऊन अगदी 3 वर्ष झाली तरी आजसुद्धा नवी बचे व्हिडिओ हे लोक आवडीनं बघतायत. अनेक नवनवीन प्रेक्षक त्याला जोडला जातोय. 2 ते 2.5 हजार सबस्क्रायबर आमचे वाढत आहेत महिन्याला आणि साधारणपणे 7 ते 8 लाख व्ह्यूज ह्या आपल्या महिन्याला नवी बच्या चॅनलला येत आहेत. ही खूप मोठी एक पर्वणी आहे म्हणायला काय हरकत नाही, कारण तितक्या लोकांना नवी ब आपली वेबसिरीज आवडते आहे. तर नक्कीच नवी ब तुम्ही हिट केली त्याबद्दल शंकाच नाही. आज मी खूप दिवसांनी शांत निवांत बसून म्हटलं आपल्या जुन्या प्रेक्षकांशी चर्चा करूयात, कारण KARMALA FILM PRODUCTION हा यूट्यूब चॅनल 2010-11ला काहीतरी आम्ही सुरू केला होता. छोटे मोठे त्याच्यावर व्हिडिओ होते. 10-11 यूट्यूब आत्ता लोक कोणी 20मध्ये, 19मध्ये, 18मध्ये, 17मध्ये करतायत, पण हा 10-11 साली माझ्याकडे पहिल्यांदा 3G आलं होतं आणि जावा ऑपरेटिंग सिस्टमचा फोन होता, तेव्हा मी यूट्यूब चॅनल नेट कॅफेमध्ये जाऊन सुरू केलं होतं. तर असो, तर नवी बचे खूपच छान एक किस्से आहेत, आठवणी आहेत. म्हटलं चला आज डिस्कस करूयात, बोलूयात. आणि मंडळी, मी असेच ब्लॉग पण ह्या चॅनलवरती घेऊन येत राहणार आहे. आपल्या KARMALA FILM PRODUCTION या यूट्यूब चॅनलवरती बाहेर फिरणारे, चर्चा केलेले, नवीन प्रोजेक्टची पण माहिती तुम्हाला देणारे. तर ज्या प्रेक्षकांनी नवी ब बघितलेली नसेल त्यांनी नक्कीच याच चॅनलवरती नवी ब बघा. त्याचबरोबर विविध विषय चांगले चांगले आहेत. कबड्डीची मॅच तर हा व्हिडिओ आपला अगदी मिलियनमध्ये 1.7 मिलियन म्हणजे 17 लाख लोकांनी बघितलेला आहे. आणि एक शॉर्ट्स व्हिडिओ आहे, प्रवीण, ऋषीभाऊ, स्वीटी आणि पिंकी हे तिघंजण हातात हात घालून आहेत, कोण कोणाची जोडीदार आहे तेच कळत नाही. तो व्हिडिओ 3 वेळा 10-10 लाख म्हणजे 1-1 करोड लोकांनी बघितला. 3 करोड लोकांनी तो व्हिडिओ बघितला. त्याबद्दल तुमच्या सर्व प्रेक्षकांचे आभार, मनापासून खूप खूप आभार. आणि खूप आनंद वाटतोय सध्या की आपण यूट्यूबच्या माध्यमातून इतक्या लांबपर्यंत पोचलो आहे.
अनेक लोक बाहेर आम्ही पडलं की नवी बतले जगदाळे सर, त्याचबरोबर महाराष्ट्र फिल्म प्रोडक्शनवरचे म्हशीचे व्यापारी आबा, हिंदी वेबसिरीज यादों की पाठशालामधले यादव सर, अशा विविध भूमिकेतून लोक मला बघतात, ओळखतात. त्याचबरोबर गणा पहिलवान यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रकाश ही मुंबईवरून आलेल्या प्रकाशची भूमिका केली. अशा वेगवेगळ्या भूमिका केल्या आणि त्या वेगवेगळ्या भूमिका करतानाही मजा आली. प्रेक्षकसुद्धा मला त्या वेगवेगळ्या भूमिकेमधून ओळखतात. ही खूपच चांगली आणि एक कलाकाराला चांगली पोचपावती देणारी गोष्ट म्हणायला काय हरकत नाही, मजा वाटते. आता आपल्या या KARMALA FILM PRODUCTION YouTube चॅनलवरच्या प्रेक्षकांना वाटत असेल की एवढं सगळं जगदाळे सर बोलतायत, पण जगदाळे सर सध्या नवीन काही कुठलाच प्रोजेक्ट घेऊन येत नाहीयेत. तर असं नाही आहे मंडळी, जेव्हापासून आपली नवी ब बंद झाली तेव्हापासून लगेचच आम्ही दुसरा प्रोजेक्ट हातात घेतला होता. हिंदीमध्ये वेबसिरीज करत होतो आम्ही, यादों की पाठशाला, जी महादेव झोळ एंटरटेनमेंट यूट्यूब चॅनलवरती आहे. ज्यांनी कोणी बघितली नसेल तर तीही तुम्ही बघू शकता. त्याचे 50 एपिसोड झालेले आहेत, सॉरी 55 एपिसोड आहेत, पण ते सगळे अजून पडले नाहीत, कारण त्या वेबसिरीजला पण खूप ब्रेक पडला मधल्या काळामध्ये. म्हणजे निम्मी शूट केली, 30 एपिसोड कंटिन्यू झाले, त्यानंतर खूप वर्ष दीड वर्षाचा गॅप पडला आणि म्हणून ती वेबसिरीज तिथून पुढे चालली नाही. पण 30 एपिसोडपर्यंत खूप चांगली चालली. तिचेही एपिसोड खूप छान आहेत, नक्कीच तुम्हाला आवडतील. ती वेबसिरीज झाल्यानंतर आम्ही गणा पहिलवान वेबसिरीजवरती जास्त फोकस केला, तिकडे आम्ही चांगलं काम केलं, अनेक लोकांना मदत करण्याचा प्रयत्न केला आणि अशातूनच आपली कामं मागं राहिली. तर हरकत नाही, इथून पुढे आपली कामं येत राहतील, चालू असतील, मनोरंजन हे आपण करतच राहणार आहोत आपल्या प्रेक्षकांचं. त्याचबरोबर मागील काही दिवसांमध्ये आम्ही महाराष्ट्र फिल्म प्रोडक्शन या दुसऱ्या चॅनलवरती एक लाखात एक माझा जावई हा सिनेमा बनवला होता, ज्यामध्ये सध्या ट्रेंडिंगला असलेली मुलगी प्रणाली सूर्यवंशी, अर्थात बाळा काय झालं राजा हे म्हणणारी मुलगी त्या फिल्ममध्ये आहे. आणि अर्थातच आपल्या KARMALA FILM PRODUCTION या प्रोडक्शन हाऊसचा हक्काचा परमनंट हिरो प्रवीण कोकरे त्याच्यामध्ये आहे. विलन म्हणून आपल्याला ऋषीभाऊच आपल्याला तो ठेवायचा होता, घ्यायचा होता, परंतु ऋषीभाऊचं कॉलेज सुरू होतं, ऋषीभाऊच्या ग्रॅज्युएशनच्या एक्झाम्स सुरू होत्या आणि त्यामुळे ऋषीभाऊला तो रोल करता आला नाही. त्याची खंत ऋषीभाऊला पण आहे, आम्हाला पण आहे. तर तो सिनेमा अख्ख्या महाराष्ट्रानं बघितला, 11 लाख लोकांनी बघितला. सगळ्या लोकांच्या खूप कमेंट्स चांगल्या आल्या, फोन करून सांगितलं की सर खूपच छान सिनेमा तुम्ही त्या ठिकाणी बनवलेला आहे, लाखात एक माझा जावई, त्याचा भाग 2 नक्कीच तुम्ही काढा.
स्टोरीमध्ये पण तसे आम्ही एक क्लू ठेवला होता की त्याचा भाग 2 नक्कीच येईल. तर लाखात एक माझा जावई भाग 2 याचं शूटिंग पूर्ण झालेलं आहे. तो सिनेमा लवकरच तुमच्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे. त्यामध्ये कोण कोण कलाकार आहेत? आपल्या नववी ब टीमचे सगळे कलाकार आहेत. प्रवीण कोकरे आहे, गणेश शेळके अर्थात गणेश भाई <coughs> तो पण आहे त्याच्यामध्ये, लक्षात आला असेलच आपल्या सगळ्या प्रेक्षकांना. आणखी नवीन पण काही आर्टिस्ट त्याच्यामध्ये आहेत आणि प्रणाली सूर्यवंशी अर्थात बाळा काय झालं राजा ती पण आहे त्याच्यामध्ये. खूप छान अभिनय तिनं केला आहे. मी स्वतः आहे जगदाळे सर त्याच्यामध्ये. तर हा सिनेमा लवकरच प्रदर्शित होतोय आपल्या महाराष्ट्र फिल्म प्रोडक्शन यूट्यूब चॅनलवरती. या पण चॅनलवरती, आपल्या KARMALA FILM PRODUCTION चॅनलवरती पण तो लवकरच रिलीज होईल. दोन्ही चॅनलवरती असणार आहे. तेव्हा तो नक्की चित्रपट तुम्ही बघा, खूप छान वाटणार आहे. खूप त्याच्यामध्ये आम्ही खर्च केला. एखादा थिएटरचा सिनेमा बघताना जे तुम्हाला आनंद येईल तो आनंद या यूट्यूबच्या माध्यमातल्या सिनेमातून तुम्हाला बघायला येणार आहे. आणि मंडळी, आत्ता अतिशय चांगलं त्याचं एडिटिंगचं, पोस्ट प्रोडक्शनचं, कलरचं काम सुरू आहे. आणि हे सगळं करत असताना फक्त प्रेक्षकांचं मनोरंजन आपण डोक्यासमोर ठेवून हे सगळं केलेलं आहे. भले थोडी कामं आपली कमी येत आहेत, जास्त पटापट पटापट कामं जरी नाहीत आली तरी प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी आपण सदैव व्हिडिओज बनवत असणार आहोत, गाणी बनवणार आहे. त्याचबरोबर असेच नवनवीन फिल्म आपण यूट्यूब चॅनलवरती बघायला आपल्याला बनवणार आहोतच. फक्त तुमच्या सपोर्टची, प्रेमाची आणि तुमच्या कमेंट रूपी आशीर्वादाची आपल्याला गरज आहे. I hope की तुम्ही सगळे चांगले असाल आणि आम्हाला सपोर्ट कराल, चॅनलला सबस्क्राईब कराल. महाराष्ट्र फिल्म प्रोडक्शन आणि हा KARMALA FILM PRODUCTION दोन्ही चॅनलला तुम्ही सपोर्ट करा. नवनवीन व्हिडिओज इथे सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आता आम्ही जरा जोशात पुन्हा एकदा या ठिकाणी उतरणार आहोत तुमचं मनोरंजन करण्यासाठी. तर अपडेट पण मी तुम्हाला अशाच दररोज ब्लॉग टाकून या चॅनलवरती मी देत राहील नवनवीन गोष्टींची. चला, आज थोडक्यातच मी ह्या सगळ्या अपडेट्स उरकलेल्या आहेत. आज निवांत होतो म्हणून बसलो, म्हटलं चला आपल्या सगळ्या प्रेक्षकांशी बोलावं. ही माझी स्टडी रूम आहे. मी इथं अभ्यास करत असतो, स्क्रिप्टिंग करत असतो, लिखाण करत असतो. इथे मॅप ठेवला आहे आमच्या मुलांनी. आमच्या मुलांना मॅपची खूप आवड आहे. हा एक आहे वर्ल्डचा, जगाचा मॅप आहे. आणि ही कमरा बंद आहे. पलीकडे आमचं लिव्हिंग रूम, एक्स्ट्रा एक बेडरूम शिल्लक आहे ते, आणि पलीकडे किचन. तर नक्कीच तुम्हाला आपले जे व्हिडिओ आहेत ते बघायला आवडतील. असेच व्हिडिओ आपण त्या ठिकाणी बनवणार आहोत. तुम्ही फक्त प्रेम द्या, सपोर्ट करा आणि आमच्याबरोबर राहा. मराठी वेबसिरीज बघा, हिंदी वेबसिरीज बघा आणि आम्हाला सपोर्ट करत राहा. भेटूयात पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.